तीन शहरं 4 दिवसात, सरळ सोपा प्लॅन तुमच्यासाठी. ayodhya, praygraj, varanasi. मुंबईवरून साकेत एक्सप्रेसने मी ayodhya कॅन्टला सकाळी 8ला उतरतो. इथून आपले 4 दिवस सुरू होतात. राम मंदिर परिसरात 1000-1200 मध्ये रूम घ्या. फ्रेश होऊन बाहेर पडून बाय वॉकिंग पहिलं हनुमानगडी, नंतर राम मंदिर, कनक भवन, दशरथ महल, सीता रसोई. आता ऑटो करून मणिपर्वत, सूर्यकुंड, नंदीग्राम, भरतकुंड, गुप्तार घाट. ऑटोने परत येऊन शरयू नदीची गंगा आरती नया घाटवर बघा. पहिल्या दिवसाचा अंत लता मंगेशकर चौकने करा. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे उठून 4 वाजता शरयू एक्सप्रेस पकडा. 8:30 वाजता ती तुम्हाला प्रयागराज संगमला सोडेल. हॉटेल स्टे त्रिवेणी संगम जवळ घ्या. त्या दिवशी तुम्ही बोटिंग करून त्रिवेणी संगम बघा. बाजूला असणाऱ्या इलाहाबाद फोर्टमध्ये अक्षयवट आणि पाताळपुरी मंदिर पहा. तिथेच बाजूला असलेले लेटे हनुमान पहा. ऑटो करून अलोप शंकरी शक्तीपीठ, अमर शहीद चंद्रशेखर आझाद पार्क, इलाहाबाद म्युझियम यांना भेट द्या. दुसरा दिवस इकडे संपतो. तिसऱ्या दिवशी सकाळी 8 ते 9च्या सुमारास प्रयागराज बस अड्ड्यावरून वाराणसीसाठी बस पकडा. 12-1 पर्यंत तुम्ही वाराणसीला पोहोचाल. अस्सी घाट साईडला रूम बुक करा. ऑटो करून सर्वात पहिलं काशीचे कोतवाल कालभैरवाचं दर्शन घ्या. दुपारी मंदिरं बंद असतील तर गल्ल्या एक्सप्लोअर करून टेस्ट बनारस तुम्हाला फील करायचं आहे. नंतर ऑटोने नमो घाट, बाजूला असणाऱ्या बुंदीपर कोटा घाटवरच्या पेंटिंग सोबत फोटोशूट करा. ते झालं की दशाश्वमेध घाटावर येऊन 6:30 वाजता होणाऱ्या गंगा आरतीसाठी जागा पकडा. गंगा आरती झाली की घाटावरून वॉक करत अस्सी घाट या. घाटावर टाइम घालवा. जेवण करून मणिकर्णिका घाटाला भेट द्या. तिसरा दिवस तुमचा इथे संपतो. पुढील दिवशी पहाटे लवकर उठून 6च्या सुमारास काशी विश्वनाथाचं दर्शन करा. दर्शन करताना गंगाद्वारने करा, तिथून लाईन खूप कमी असते, तुमचा वेळ वाचेल. बाजूला असणाऱ्या अन्नपूर्णा मातेचं दर्शन करा. गंगाद्वारने बाहेर येऊन बोटिंग करा. बोटीतून सुंदर घाट नजरेत साठवा. बोटिंग झाली की संकटमोचन हनुमान, दुर्गामाता टेम्पल करा. ऑटो करून रामनगर फोर्ट या, तो एक्सप्लोअर करा. 4च्या सुमारास काशीचं चाट भंडार टेस्ट करा. अस्सी घाटची आरती पाहून तुमचा शेवटचा आणि चौथा दिवस इथे संपतो.